मौदा येथील अंध विद्यालयात शैक्षणिक साहित्य वाटप. मौदा येथील सामाजिक कार्यकर्त्या कुमारी आचल भैसारे यांच्यातर्फे शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले व त्यांना गोड जेवण देण्यात आले. यावेळी विद्यालयाचे कर्मचारी श्री जागेश्वर तिजारे, विनोद पानघाटे, योगेश्वरी तिजारे, रेखा गजबे, कुमारी अपूर्वा गिरडे, आश्वत धनविजय व अन्य मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.